आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Sanjay Kaka Patil यांच्या विजयासाठी तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील गावागावात वैष्णवी संजय काका पाटील यांनी पायाला भिंगरी बांधून प्रचार सुरू आहे. काकांनी केलेली कामे लोकांना सांगत त्यांच्याशी आपलेपणाने संवाद साधणाऱ्या वैष्णवी पाटील यांना महिला वर्गातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. बापासाठी उन्हातान्हात प्रचार करणाऱ्या लेकीला मतांच्या रूपाने लोकांचे आशीर्वाद मिळणार आहेत. यावेळी लोकांशी संवाद साधताना वैष्णवी पाटील म्हणाल्या, सांगलीचे माजी खासदार संजय काका पाटील यांनी महायुतीच्या माध्यमातून 10 वर्षाच्या कारकिर्दीत संपूर्ण सांगली जिल्ह्यासह तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात पाणी योजना, रस्ते, आरोग्य, शेती व्यवसाय व लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांना PM किसान योजना, तेवढीच महाराष्ट्र सरकारमार्फत वेगळी किसान योजना, महिलांना ST प्रवासात अर्धे तिकीट, शेतकऱ्यांना लाईट बिल माफ, 4 नॅशनल हायवे, रेल्वे दुपदरीकरण, ताकारी टेंभू म्हैसाळ योजनेस वाढीव मंजुरी या दृष्टीने जी कामे केली त्या जोरावर संजय काका पाटील यांचा तासगाव विधानसभा मतदारसंघात मोठ्या मताधिक्याने विजय होणार असून आता खऱ्या अर्थानं परिवर्तनाची लढाई तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील काकांच्यावर प्रेम करणारे व महायुतीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते व महिला यांनी हाती घेतली असून संजय काकांचा विजय हा निश्चित असल्याचे वैष्णवी संजय काका पाटील म्हणाल्या. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे संजय काका पाटील यांनी संपूर्ण मतदारसंघाबरोबर ढवळी, वंजारवाडीसह परिसरातून वाढता पाठिंबा मिळत असून संजय काकाच्या विजयासाठी त्यांच्या कन्या वैष्णवी संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली महिलांचाही प्रचारात मोठा सहभाग दिसून येत आहे. त्यांनी ढवळी येथे बोलताना सांगितले, संजय काका पाटील यांना संपूर्ण मतदारसंघात वाढता पाठिंबा मिळत असल्याने विरोधक सैरभैर झाले आहेत. अनेक मार्गाने मतदारांना आकर्षित करण्याची धडपड सुरू केली आहे. संजय काका पाटील यांच्यावर निम्मा तासगाव तालुक्याचा सातबारा निघतो असे घाणेरडे आरोप करून दिशाभूल चालू आहे. पण संजय काका पाटील हे हाडाचे कार्यकर्ते असून त्यांनी आजपर्यंत आपल्या कार्यकर्त्यांसाठी जी धडपड केली आहे, आपले कार्यकर्ते तयार केले आहेत, ते कदापि याविषयी विश्वास ठेवणार नाहीत व ते कधीच खोट्या आरोपांना भीक घालणार नाहीत.
हा विश्वास मागील अनेक निवडणुकातून झालेल्या मतदानावर संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी परिवर्तनाची नांदी अटळ असून मोठ्या मताधिक्याने संजय काका पाटील यांचा विजय करण्यासाठी या मतदारसंघातील महिला, पुरुष मतदार व युवा मतदार तयार असून येत्या 23 तारखेला परिवर्तन विजय उत्सव आपलाच असेल, असेही त्यांनी यावेळी सांगितले. ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.